थोडेसे मनातले.
नवऱ्याच्या माघारी एकुलता एक मुलगा परदेशी स्थायिक झाल्यानंतर आई डोळ्यात जीव आणून मुलगा घरी येण्याच्या प्रतीक्षेत असताना मनाचा उमाळा या कथेत सुभाषदादांनी अतिशय विलक्षण पद्धतीनं मांडलाय. आणि तसं पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी आजच्या आधुनिक युगातील ही वास्तवाची शोकांतिका अक्षरशः घरोघरी आढळून येते. तेव्हा ऐकूया katha थांब थोडं बाळाला. नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी. सुप्रसिद्ध ज्येष्ठ लेखक श्री shubhash Tondolkar लिखित थांब थोडं बाळाला या कथेचं मी अभिवाचन करणार आहे. थांब थोडं बाळाला. काल स्वप्नात वाड्यातील कोनाडा दिसला. बाजूलाच दप्तर केलेल्या येवल्याच्या पिशवीत पुस्तकावर चिमणीचं चित्र पाहिलं मात्र अन काऊ चिऊताईची मी कविताच झालो. चिऊताई चिऊताई दार उघड हे असं म्हणणाऱ्या कावळ्याचा आवाज आताशा बराचसा कंपित झालेला असतो. बघतो तर काय, थरथरत्या हातानं एका हाकेत चिमणीनं दार उघडलं. अरे बाळ कुठं आहे, दिसत नाही ते? कावळ्यानं अचंबित होऊन विचारलं. अरे बाळ काय आता बाळ राहिलं, आता त्याला ना हा खोपा भावतो ना आता हे गाव, कधीपासूनच साता समुद्रापार गेलेलं ते. आई ही त्याची आता अडचण झाली आहे. उसासा सोडत काऊ म्हणाला, मग आता तू कुठं निघालीस? आताशा लवकरच दमायला होतं रे, जरा कमी उंचीच्या झाडावर जावं म्हणतेय, आपल्यासारख्या एकाकी पडलेल्या जवळच्या पाखरात रमावं म्हणतेय. काळजी घे ग माय, तुला वाटतं का साता समुद्रापार गेलेलं तुझं पिल्लू परत येईल? नक्कीच येईल. दूध का इतकं परकं होतं? फक्त काळजी इतकीच की ते चुकून परत आलंच तर मला या उंच खोप्यात शोधत बसेल, माझा शेवटचा श्वास त्या खूप कमी उंचीच्या खोप्यात. हे असं म्हणताना चिऊताईच्या डोळ्यांचा पार समुद्र झाला होता. काऊही कधी नव्हे तो कमालीचा कावरा बावरा झाला होता. अखेर तो म्हणाला, चिऊताई मग काय करतेस?
नकोच ते मेलं खोपा सोडून जाणं, हाडाचं काडं करीन, असू दे उंचीवर, कितीही दमले तरी खोपा सोडणार नाही. काय सांगावं, काय सांगावं, शेवटचा श्वास घेताना तरी पिल्लू सोबत असेल. तेव्हा तू जरूर ये हा, अन म्हण चिऊताई चिऊताई दार उघड. मग मी त्यावेळी नक्की म्हणेन, थांब थोडं, बाळाची अखेरची दृष्ट काढू दे. थांब थोडं, बाळाच्या मांडीवर जीव सोडू दे. एवढा मोठा काळा कभिन्न काऊ, त्याचाही आता मात्र गळा भरून आला होता. जीर्ण झालेल्या खोप्यातल्या काडीचा त्या थरथरत्या हातानं आधार घेत इकडे चिऊताई मात्र स्वतःशीच बडबड करत होती. काय सांगावं त्या देवबाप्पाचं, त्याचं कृपाकटाक्ष झालाच तर मी पुन्हा म्हणेलही हा, थांब थोडं, पिल्लूला पदरात येऊ दे. थांब थोडं, बाळाला पदराआड घेऊ दे, बाळाला पदराआड घेऊ दे. मूठभर शब्दांची पसाभर कथा. श्री shubhash Tondolkar लिखित ही कथा कशी वाटली, अभिवाचन कसं वाटलं नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.